अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा 31 ऑक्टोबर हा जन्मदिन. त्यांनी आपल्या देशातील 362 संस्थानांचे विलीनीकरण करून भारत एकसंघ राष्ट्र म्हणून उभे केले. देशाच्या एकीकरणामध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे, म्हणून त्यांना आपल्या देशामध्ये लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्मदिन 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभर राष्ट्रीय एकता दौड आणि एकता शपथ घेतली जाते. आज त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरामध्ये Kolhapur पोलीस दल व इचलकरंजी शहर पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहामध्ये पार पडली. या एकता दौडीचा प्रारंभ शिवतीर्थ येथून करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अप्पासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण, इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, कर्मचारी तसेच शहरातील I am fit, Ringan fitness, medical association of Ichalkaranji तसेच अनेक सामाजिक संघटना व सेवाभावी संस्थाचे पदाधिकारी, पत्रकार, मुली, महिला, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दौडीचे उद्दिष्ट देशाच्या अखंडतेचा, एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश समाजामध्ये पोहोचवणे हे होते. दरम्यान या कार्यक्रमाच्या प्रारंभी राष्ट्रीय एकता शपथ घेण्यात आली. एकतेचे बळ देशाचे भविष्य उज्ज्वल, भेदभाव विसरून सारे, एकतेचा ध्वज उभारू सारे, जातीपाती के भेद भुलाओ, सब मिलकर एकता दौड लगाओ, बंधुभावाने धावूया, एकात्मतेचा नारा देऊया, चला धावूया, एकतेचा संदेश पसरवूया. या एकतेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक जाधव यांनी आपल्या भाषणातून सरदार पटेल यांचे राष्ट्रीय एकतेसाठीचे योगदान अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की सरदार पटेल यांच्या दृढ इच्छाशक्तीमुळे आज भारत एक संघ राष्ट्र म्हणून उभा आहे. त्यांच्या आदर्शावर चालणे हेच त्यांना खरी आदरांजली आहे. सदर दौड संपल्यानंतर राष्ट्रीयतेचा संदेश देत कार्यक्रमाचा समारोप झाला.
आहे. त्यातून या एकतेचं प्रातिनिधिक स्वरूप आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतंय. तर नक्कीच ही जी एकता आहे आपल्या राष्ट्राची, अशीच अखंडपणे टिकून राहावी यासाठी आपल्या सर्वांकडून अविरतपणे प्रयत्न होत राहावेत अशा मी या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि ते टिकून राहण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या दौडीमध्ये सहभाग आपण सर्वांनी घेतलेला आहे. आपण सर्वांनी या इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांनी नक्कीच अशा चांगल्या उपक्रमांना खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.